त्यानुसार करणार. त्याच्यानंतर कुटुंबामधले सदस्य किती आहे, एका कुटुंबामध्ये किती सदस्य आहे, चार जण आहे, पाच जण आहे की दहा जण आहे, त्यावरून ठरणार की नाही आपली. मग यु एक शब्द आहे त्याला कोणतं, लोकसंख्या. म्हणजे आपली जी पाणी पुरवठा यो-, योजना जी आहे ती कशाच्या आधारावर आहे, आपल्या लोकसंख्येच्या आधारावर आहे. आता लोकसंख्या जर आपल्याला पकडायची आहे, आपली जनगणना केव्हा झाली होती माहिती आहे का तुम्हाला? जनगणना म्हणजे काय होते? जनगणना म्हणजे शासन प्रत्येक कुटुंबाची, प्रत्येक व्यक्तीची माहिती घेते. हे दोन हजार अकरा मध्ये झालं. दोन हजार अकरा मध्ये प्रत्येक दहा वर्षांनी जनगणना होत असते. याच्या अगोदर दोन हजार एक मध्ये झाली होती, त्याच्या अगोदर दोन हजार एक्क्याण्णव मध्ये झाली होती. पण हाच पहिला द-, पण म्हणजे दशक आहे की ज्यामध्ये आता एकवीस ला व्हायला पाहिजे होती, पण ती झाली नाही, आता चोवीसच्या नंतर होणार आहे. ठीक आहे. तर अशी जनगणना आपल्याकडे, याचं तुम्हाला इंटरनेटवर गुगलमध्ये तुम्ही सर्च केलं, आपल्या गावाचं नाव टाकलं, तालुका टाकलं, जिल्हा टाकलं की तुम्हाला संपूर्ण ती जनगणना तुमच्या लक्षात येईल. त्याच्यामध्ये जातीनिहाय सुद्धा जनगणना आपल्याला मिळणार. मग आपल्याला योजना बनवायची आहे जलजीवन मिशनची, तर मग कोणती लोकसंख्या गृहीत धरावं लागेल? कोणती लोकसंख्या गृहीत धरू आपण? ही लोकसंख्या आहे आपल्याजवळ दोन हजार अकराची.
दोन हजार
तर आपल्याला पाणी तर आज प्यायचं आहे आणि याच्या तीस वर्षापर्यंत प्यायचं आहे, मग लोकसंख्या कोणती पकडू आपण? कोणती लोकसंख्या पकडू? तीस वर्ष ही योजना एकदाची चोवीस मध्ये पूर्ण झाली की तुम्हाला तीस वर्षानंतर कुठलीही योजना मिळणार नाहीये. तुम्हाला स्वखर्चानं ग्रामपंचायतीच्या स्वतःच्या उत्पन्नातून तुम्हाला बाकीच्या योजना पूर्ण करावं लागणार आहे. मग आज तुम्हाला चांगली संधी मिळाली आहे तर त्याचा फायदा तुम्हाला घेणे आहे आणि जे काही तीस वर्षापर्यंत आपल्याला पाणी पुरव पुरेल अशी योजना आपल्याला आजच कार्यान्वित करायची आहे. याला.